तर काजू फॅक्टरीमध्ये काजूवर प्रक्रिया सुरू करताना सगळ्यात आधी काजू बॉईल केला केला जातो. आपण जो बागेतनं काजू घेतो तो तो आपण डायरेक्टली कटिंगला नाही घेऊ शकत, त्यासाठी तो आधी बॉईल करावा लागतो, कारण की ह्याचं जे वरचं आवरण असतं ते खूप कडक असतं. मग बॉईल केल्याने तो खूप सॉफ्ट होतो आणि कटिंगला इझी पडतो. तर ह्यामध्ये काजू बॉईल केला जातो. हा इलेक्ट्रिसिटी आणि शेगडी त्यावरही करता येतो, काजू उकडता येतो. आम्ही हा असाच अशा पद्धतीनेच काजू बॉईल करतो. तर ह्यामध्ये पाणी भरलं जातं आणि मग वाफ जमा झाली तर साधारण एकशे दहा ते तीसच्या दरम्यान टेम्परेचर गेलं की मग इथून वाफ सोडली जाते काजूमध्ये. तर ह्यामध्ये एक साधारण तीस ते पस्तीस किलो काजू राहतो. आता सध्या यामध्ये वाफ सोडलेली आहे आणि ही वाफ वीस ते पंचवीस मिनटं काजूमध्ये राहते. हा आता आपला पूर्णपणे बॉईल झालेला काजू आहे. यातनं जर एखादा गर आपण हलकासा जरी प्रेस केला तरी तो असा थोडासा उघडला जातो, इतका तो काजू सॉफ्ट होतो.
आता हा आपला रॉ कॅश्यू आणि हा बॉईल केलेला, सो कलरमध्ये असा थोडा साधारण फरक पडतो.
बॉईल झाल्यानंतर लगेचच दुसऱ्या बॅचच्या तयारीला लागलो. त्यासाठी पुन्हा बॉयलरमध्ये थोडंसं पाणी भरून घ्यायचं. मार्च एप्रिल दरम्यान घेतलेला काजू आपण असा गोण्यांमध्ये भरून मॉइश्चर फ्री जागेमध्ये स्टोअर करून ठेवतो आणि जसा जसा आपल्याला एक एक बॉईल करायचा आहे तसा तो आपण वापरात घेतो. काजू बॉईल झाल्यानंतर तो लगेचच आपण तिथून ओपन स्पेसमध्ये शिफ्ट करतो, कारण की हा बॉईल झालेला काजू आपण लगेच कटिंगला नाही घेऊ शकत. एक साधारण चोवीस तासांनंतर तो कटिंगला घेतला जातो.
काजू बॉईल केल्यानंतर तो जेव्हा आपण चोवीस तासानंतर ऑटो कटरला टाकतो, त्याबद्दलचा व्हिडिओ जो आहे त्या व्हिडिओची लिंक मी इथे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केली आहे. त्यामध्येच आपण ऑटो कटर आणि हँड कटरवर कशा पद्धतीने काजू फोडतो हे दोन्ही गोष्टी शेअर केल्यात.